कुणाचा?
उरणमध्ये भारतीय जनता पार्टीच्या अहंकाराला धोबी पछाड आहे. आमचे नेते माजी आमदार मनोहर शेठ भोईर असतील, बाळाराम पाटील असतील, नेते संजय असतील, एकत्र येऊन महाविकास आघाडी लढली. भावना घाणेकरांचा विजय म्हणजे हा जायंट किलर आहे. महेश भोईरचा अहंकार काढण्याचं काम त्यांनी केलं आहे आणि महाविकास आघाडीचा एकजुटीचा कार्यक्रम
अर्थानं उरण शहरामध्ये शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी अशी महाशक्ती आहे. भाजप काय एकटं महाशक्ती नाही, पण दुर्दैवानं जे काय आम्हाला दोन हजार सोळाला आमचा पराभव झाला, आम्ही वेगवेगळे लढलो, त्याच्यामुळं आमचा नगराध्यक्ष पराभूत झाला. पण आज ह्या निवडणुकीमध्ये आम्ही महाविकास आघाडीचे उमेदवार भावनाताई घाणेकर यांची आम्ही निवड केली. त्याचं कारण एवढंच की त्या महिला असून ते पुरुषाच्या पण चार पावले पुढे जाऊ शकतात, एवढा त्यांचा डॅशिंग स्वभाव आहे. आणि तो मी हेरला आणि माझ्या पक्षाला न उमेदवारी देता शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवारी भावनाताई घाणेकर यांना दिली आणि तो विजय आज या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. खऱ्या अर्थानं ह्या उरण शहरामध्ये आगरी असतील, कराडे असतील, कोळी असतील, भंडारी असतील, मराठे असतील, ते सर्व मुस्लिम असतील, सर्व समाजाचे लोक या ठिकाणी राहतात. पण इथला जो आमदार आहे त्याला एवढा अहंकार झाला होता की त्याला असं वाटत होतं की आमच्यासमोर हा समाज काही नाही आणि त्याची खऱ्या अर्थानं बदला घेण्याचं काम माझ्या उरणवासियांनी, मतदार बंधूंनी, समाजवासियांनी केलं.
शेठ, आता शेठ तुम्ही आता निवडून आलेला आहात, तुमचा उमेदवार विजयी झालेला आहे, याबद्दल आता कार्यकर्त्यांना म्हणजे सर्वांना काय आवाहन कराल?
मी सर्वप्रथम माझ्या सर्व महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचा मी मनापासून आभार मानतो, कारण त्यांनी जर मेहनत नसती केली तर आज ही मिरवणूक आपल्याला बघायला मिळाली नसती. आणि पुढे आम्हाला या आपण आपण बघता पत्रकार म्हणून या उरण शहरामध्ये ट्रॅफिकचा एवढा बट्ट्याबोल आहे, उरणचा एक सर्वात महत्त्वाचं मोठं तलाव आहे, त्या ठिकाणी हजारो लोक सकाळ संध्याकाळ मुलं, लहान मुलं सर्व खेळायला येतात. त्या ठिकाणी तळ्याची दुर्लक्ष आहे, त्या ठिकाणी कचरा पडतो, कचऱ्याचं साम्राज्य वाढलेलं आहे, शहरामध्ये विकासाची कामं होत नाही. हा आमदार आज सात वर्ष आमदार आहे आणि फक्त पोकळ घोषणा देतो आणि त्याचं जे काय वाक्य आहे की मी पाच हजार कोटी, दहा हजार कोटी मी या ठिकाणी विकासाची कामं केलीत, या उरण शहराचा विकास आपल्याला दिसतोय, काय विकास आहे तो. आणि म्हणून उरणवासियांनी हा निर्णय घेतला की आता या ठिकाणी या आमदारांचा हाहाकार, जो रावणाचा अहंकार आहे तो जसा रामाने या ठिकाणी मोडला तसा या ठिकाणी माझ्या जनतेने इथल्या रावणाचा अहंकार मोडलेला.
सर, सुरुवातीला जेव्हा नगराध्यक्ष पदाची जेव्हा उमेदवारी द्यायचं ठरलं तेव्हा शिवसेनेकडे सगळे सांगत होते की नगराध्यक्ष पद हे शिवसेनेकडे गेलं पाहिजे, बऱ्याचशा लोकांचा हेवा दावा होता, पण आज भावना घाणेकर या निवडून आलेल्या आहेत, तर असं वाटतं का हा जो निर्णय तो सार्थक झालेला आहे आपला?
तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, शिवसेनेचे उमेदवार सर्व माझ्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये होती माझी सुनबाईला करायची, पण मी स्पष्टपणे माझ्या सुनबाईला नकार दिला, कारण ती राजकारणातली नव्हती. आणि जर समाजासमोर जायचं असेल तर कुठेतरी सामाजिक बांधिलकी, कुठेतरी आपल्या कार्यकर्त्यांवर का असणारे प्रसंग स्वतः झेलणारी महिला असावी म्हणून आम्ही भावनाताईचा विचार केला आणि तो सार्थकी ठरला, याचा मला खूप मोठा अभिमान वाटतो.
सर, जरी महाविकास
त्या फटाकड्या होत्या त्या बॉम्ब होते ते त्यांना बाळ्यामामाने सांगितलं काय सांगायचं होतं ते. आता हा जल्लोष हा प्रत्येक महाविकास कार्य कार्यकर्ता जेवढे आहेत महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, त्या प्रत्येक छोट्यातल्या छोट्या कार्यकर्त्याचा हा विजय आहे. हा कोणाचा वैयक्तिक विजय आम्ही ठरत नाही, हा प्रत्येक महाविकास आघाडीमधल्या छोट्या कार्यकर्त्याचा विजय आहे. लोक खूप परिवर्तन हे लोकांना पाहिजे होतं. आणि फटाकड्यांचं बोलाल तर तो लक्ष्मीबॉम्ब आता आलेला आहे, तो लक्ष्मीबॉम्ब कसा वाजेल ते त्यांना आता थोड्याच दिवसात कळेल.
अ, गेल्या अनेक दिवसापासून उरणमध्ये ताई अ, अ, म- म- रात्रंदिवस पहारा देत होते, त्यावरूनच हा विजय नक्की असेल का म- विरोधकांची झोप अ, उडालेली आहे?
ताईंनी ताईंनी जे तिथे काय ज- केलं तिथे काय झोपायला नव्हती, ती जागरणाला गेली होती. तो जागर होता देवीचा आणि त्या जागरणाला सगळं काय यश भरपूर आलेलं आहे. आणि त्या जागरणाचा आता जे काय होईल तो उत्साह तुम्ही बघताय लोकांमध्ये भरपूर मोठा उत्साह आहे.
बीजेपीच्या कार्यकर्त्यांनी आपल्या महाविकास आघाडीच्या अ, उमे अ, कार्यकर्त्याला मारहाण केली होती, तो विषय धरून आज अ, त्या विजय कशा प्रकारे बघता येईल त्याकडे?
महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्याला मारहाण, जेव्हा शंभर लोक एका छोट कार्यकर्त्याला मारायला जातात तर त्यांनी ती घेतली होती, ती यशस्वी माघार होती. आणि आता पुढे आम्ही दाखवून देऊ की आमच्या महाविकास आघाडीच्या कोणत्याही कार्यकर्त्याला जर तुम्ही डिवचलं तर त्याचा आम्ही एकदम नित्यनेम कडक कार्यक्रम करू.